नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Amravati न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. अंदाजे दोनशे कोटी रुपयाची मालमत्ता दिग्रसच्या शांताबाई प्रेमचंद लाचुरे यांचीच. दिग्रसच्या प्रसिद्ध विधिज्ञ पुष्पमाला भगत यांची माहिती. अमरावती येथील अंदाजे दोनशे कोटीची मालमत्ताबाबत दिग्रसच्या शांताबाई प्रेमचंद लाचुरे यांच्या बाजूने न्यायाधीश नेहा निलेश जोशी, सिनियर डिव्हिजन, कोर्ट नंबर चौदा, अमरावती यांनी निकाल दिल्याचे दिग्रसच्या प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट पुष्पमाला भगत यांनी सांगितले आहे. शांताबाई प्रेमचंद लाचुरे, राहणार घंटीबाबा मंदिर चौक, दिग्रस विरुद्ध शिवचरण गुप्ता, मीना गोपाल गुप्ता, भूषण गोपाल गुप्ता, दीपक गुप्ता, राहणार अमरावती, कांताबाई दीपक लाचुरे, राहणार दिग्रस घंटीबाबा मंदिर चौक, ताराबाई फुलचंद गुप्ता, राहणार धामणगाव रेल्वे, रामचरण गुप्ता, राहणार अमरावती, केस नंबर तीनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस अशी याचिका तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला दाखल झाली. मौजे पेठ अमरावती येथील गट नंबर एकशे बेचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक बी, क्षेत्र चार हेक्टर चोवीस आर या मालमत्तेबाबत केस सुरू होती. त्याबाबतचा निकाल हा दिग्रसच्या शांताबाई प्रेमचंद लाचुरे यांच्या बाजूने लागल्याचे ॲडव्होकेट पुष्पमाला भगत यांनी सांगितले. शांताबाई लाचुरे यांच्या बाजूने ॲडव्होकेट पुष्पमाला भगत यांनी युक्तिवाद केला, तर विरुद्ध बाजूच्या वतीने advocate C S Pathak, advocate S M Tayde, advocate A H Shaikh यांनी युक्तिवाद केला. याबाबत ॲडव्होकेट पुष्पमाला भगत यांनी सविस्तर अशी माहिती दिली आहे.
अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट पुष्पमाला भगत. आज तुम्हाला इथे सांगायचा एवढाच उद्देश आहे की इथं जे प्रॉपर जे अ, जे माझे पक्षकार आहे शांत शांताबाई प्रेमचंद लाचुरे यांची सदरहू सात वर्षापासून अ, केस चालू होती अमरावती वरिष्ठ न्यायालय अ, नेहा जोशी मॅडम यांच्या कोर्टामध्ये. ही केस आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये दाखल केली होती आणि या केसमध्ये शांताबाई प्रेमचंद लाचुरे, केस नंबर तीनशे पस्तीस दोन हजार एकोणवीस, ज्या घंटीबाबा मंदिर चौकच्या बाजूला राहतात आणि यांच्या विरुद्ध जे होते शिवचरण ज्ञानशील गुप्ता, त्यानंतर मीना गोपाल गुप्ता, भूषण भूषण गोपाल गुप्ता, दीपक ज्ञानसीलाल गुप्ता, कांताबाई दीपक लाचुरे, ताराबाई फुलचंद गुप्ता आणि रामचरण गुप्ता अस अदे असे सदरू अ, सात प्रतिवादी होते. त्यांच्याकडून शेख वकील, तायडे वकील आणि पाठक वकील हे महा अ, महारथी पण म्हणता येतील असे वकील होते. पण यामध्ये अ, सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जो रिझल्ट लागला हा ऐतिहासिक रिझल्ट आपल्याला म्हणता येईल. सदर कांताबाई प्रेमचंद लाचुरे यांच्याकडून कमीत कमी दोनशे करोडची प्रॉपर्टीचा हा रिझल्ट आहे आणि यांना हे न्याय मिळालं. हे अ, मौजे अमरावती, मौजे पेठ अमरावती, शेत सर्वे नंबर एकशे बेचाळीस ऑब्लिक दोन यामध्ये हा रिझल्ट लागलेला आहे आणि हा त्या माझ्या पक्षकाराला मिळालेला हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि आज त्यांना ही जी करोड करोडची प्रॉपर्टी मिळाली याबद्दल जो निर्णय लागल लागला त्याबद्दल मी सदरहू न्यायालयाचे खूप आभार मानते. कारण की बहीण भाऊ म्हटलं तर यांचं जिव्हाळ्याचं नातं येते, पण जेव्हा आई वडिलांची सेवा ही बहीण करते तर अशा बहिणीला न्याय मिळाला, हे एक नैसर्गिक न्याय तत्वावर मिळालेला न्याय आहे. म्हणून या निर्णयाचं मी आवर्जून स्वागत करते. आणि आदरणीय नेहा जोशी मॅडम ज्यांनी जो निर्णय दिला त्यामध्ये स्पेशली त्यांनी कलेक्टर ऑफिसला एक वर्ग करून, तहसीलदाराला वर्ग करून त्या सदर शेत जमिनीची जी मोजणी आहे ती एक प्रकारे त्यांनी अतिशय योग्य निर्णय देऊन मोजणी ही न्याय नैसर्गिक तत्वाच्या न्यायानुसार त्यांना देण्यात यावी हे स्पेसिफिक ऑर्डर केलेली आहे. त्यामुळे मी जोशी मॅडमचं खूप खूप इथे आभार मानते. त्यांनी जो हा निर्णय दिला त्यामुळे माझ्या माझ्या ज्या पक्षकार आहे त्यांना अतिशय न्याय मिळून त्यांना एक हिंमत मिळाली की यापुढे पण ते आई वडिलांचं करतील. आणि यामध्ये मला एकच सांगायचे आहे की मी माझे वडील एक्स मिलिटरी मॅन तातारावजी शिवरामजी भगत हरसूल यांनी एकच शिक शिकवलेलं आहे की ज्याच्या हाती कलमची ताकद असते त्याला कोणी रोखू शकत नाही. म्हणून मी इथे जे आपले न्यूज चॅनल आहे यांनी आवर्जून या बातमीची दखल घेतली, त्या त्याबद्दल Maharashtra twenty four news चॅनलचे पण मी आवर्जून आभार मानते. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.